उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पत्रकार परिषदेत uddhav thackeray चे जुने व्हिडिओ दाखवले. ठाकरेंनी जय गुजरात म्हटल्याचे व्हिडिओ त्यांनी दाखवले. याला संजय राऊतांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. ठाकरेंचा तो व्हिडिओ गुजरातच्या गांधीनगरमधले असल्याचा संजय राऊतांनी प्रत्युत्तर दिलेला आहे.
शीशे के होते वो दूसरे दूसरों के घर पर पत्थर नहीं फेंका करते. एक फक्त उदाहरण तुम्हाला मी दाखवतो, अ, ते तुम्ही बघून घ्या.
आगे चलो, हम साथ हैं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.
बरोबर आहे, ते बरोबर, अगदी अगदी. मी जे म्हणतो ना, हे बिंडोक लोक आहेत, हे मिंद्यांचे लोक जे आहेत हे बिंडोक आहेत. ते मी यासाठी म्हणतो की तो जो व्हिडिओ आहे तो गुजरातचा आहे. दोन हजार एकोणीस मध्ये गांधीनगरला जी सभा झाली, अमित शहांचा उमेदवारी अर्ज भरताना त्यांनी uddhav thackeray यांच्यासाठी अहमदाबादला पायघड्या घातल्या होत्या अमित शहाने, आपको आना ही पडेगा, आपको आना ही पडेगा. त्यावेळच्या सभेमध्ये, गुजरातच्या सभेत बोलले जय गुजरात, महाराष्ट्रात नाही बोललेत.